नमस्कार, मी प्रियांका, Piyu the Storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. प्राचीन काळापासूनच हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपलं घर बांधताना किंवा खरेदी करताना आजकाल बरेच जण वास्तुशास्त्राचाच आधार घेताना दिसतात आणि याच वास्तुशास्त्रातील दिशेप्रमाणे आपलं इंटिरियर सुद्धा करून घेतात. आणि म्हणूनच सर्वांच्या मनात असलेले वास्तुशास्त्राबद्दलचे समज, गैरसमज, वास्तुशास्त्र म्हणजे नक्की काय, दिशांचं महत्त्व आणि त्याच्यावरचे रेमेडीज या सगळ्यांबद्दल कुतूहल असतं. आणि म्हणूनच आम्ही या सर्वांबद्दल चर्चा या वास्तुशास्त्र विषय सिरीजमध्ये करणार आहे. आणि या विषयावर बोलायला आज आपल्या चॅनलवर एक पाहुणे आले आहेत. मी त्यांचं स्वागत करते, megha adbe.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. तर megha adbe या वास्तुतज्ञ आहेत. त्याचप्रमाणे त्या वैदिक वास्तू, ॲस्ट्रो वास्तू, रेमेडियल वास्तू आणि न्यूमरोलॉजी याची सुद्धा प्रॅक्टिस करतात आणि या सर्वांचं शिक्षण त्यांनी अनेक गुरूंकडून घेतलेलं आहे. मेघा मॅडम, तुमचं आपल्या चॅनलवर मी मनापासून स्वागत करते.
Thank you.
चला तर मग आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. आजचा एपिसोड वास्तुशास्त्राबद्दलचे मिथ्स. तर माझा असा पहिला प्रश्न आहे की घरातील ज्येष्ठ व्यक्तीनेच मास्टर बेडरूम यूज करावी का?
आता इथे जर का तुम्हाला मास्टर बेडरूम म्हणजे साऊथ वेस्टमध्ये असलेली बेडरूम हे अभिप्रेत असेल तर या प्रश्नाचं उत्तर निश्चितच नाही आहे.
हम्म, हम्म. ओके.
हा एक अतिशय कॉमन गैरसमज आहे, मिसअंडरस्टँडिंग आहे की नैऋत्येची खोली ही मास्टर बेडरूम असावी आणि ती ज्येष्ठ व्यक्तीने वापरावी.
बर. ओके.
तर हा गैरसमज आहे, ह्याच्यात काही लॉजिक नाही. ह्याच्या मागचं कारण असं आहे की नैऋत्य जे दिशे दिशा आहे, साऊथ वेस्ट कॉर्नर, ह्याला आम्ही वास्तुशास्त्रात वैदिक वास्तूमध्ये ह्याला शृंगारशाला म्हटलं आहे.
हम्म, हम्म. बर.
त्यामुळे जे न्यूली मॅरिड कपल आहे, म्हणजे from the age of twenty five till fifty five, की ज्यांचं कन्सेप्शन, फॅमिली प्लॅनिंग आणि हे सगळं अजून व्हायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म. ओके. म्हणजे थोडक्यात संसाराला सुरुवात व्हायची आहे.
एक्झॅक्टली गृहस्थाश्रमाला सुरुवात ज्यांची आता होणार आहे आणि ग्रॅज्युअली ते ग्रो होणार आहे, त्यांच्यासाठी नैऋत्येची बेडरूम ही सांगितली गेली आहे.
हम्म. बर. बरोबर. ओके.
आता बरेचदा असं होतं की नैऋत्येच्या बेडरूममध्ये ज्येष्ठ व्यक्तींना ठेवायचं या गैरसमजुतीखाली ती बेडरूम वर्षानुवर्ष सिनियर सिटीजन्स वापरतात आणि मग त्या अनुषंगाने बरेच प्रॉब्लेम्स होतात.
हम्म. बरोबर. ओके.
कारण आपल्याला आपल्या धर्मात हे सांगितलं आहे की एका विशिष्ट वयाप्रमा पर्यंत तुम्ही गृहस्थाश्रमात राहा, त्याच्यानंतर तुम्ही वानप्रस्थात जा, काही धार्मिक गोष्टी करा.
हम्म. बरोबर.
तर ही जी रूम आहे थोडक्यात ही सांसारिक ग्रोथ दाखवते.
हम्म. अच्छा. बर.
तर एका सर्टन एज नंतर तुम्हाला कुठेतरी थांबायचं आहे, तुम्हाला ती ग्रोथ नको आहे, तुम्हाला ती वेगळ्या पद्धतीची शांती किंवा स्टेबिलिटी हवी आहे.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
तर हा गैरसमज आहे की मास्टर बेडरूम म्हणजे साऊथ वेस्टची रूम ही ज्येष्ठ व्यक्तींनीच वापरावी.
ओके. ओके. आणि करिअरच्या दृष्टीने सुद्धा अ, ही चांगली असते ना?
येस, डेफिनेटली.
हं.
ही जर तिथे यंग कपल झोपणार असेल तर करिअरमध्ये ग्रोथ असो, बिझनेस ग्रोथ, जॉबमध्ये ग्रोथ असो आणि स्थिरता, हे सगळं त्यांना हव्या असणाऱ्या ज्या गोष्टी आहे म्हणजे ते ॲट्रिब्यूट्स या झोनमध्ये आहे, साऊथ वेस्ट झोनमध्ये.
हं, हं. ओके. ओके. पण ती नै हां, नैऋत्य दिशेलाच पाहिजे, बरोबर? ती बेडरूम.
हा पण एक दुसरा गैरसमज आहे.
ओके. हां.
दक्षिण पश्चिम दोन्हीही रूम्स चालू शकतात.
ओके.
एक शृंगारशाला म्हटलं आहे तर दुसरी रंगशाला म्हटलं आहे.
बरं, बरं.
तर तिसरा जो आहे तो फायरचा झोन आहे, म्हणजे ॲक्टिव्हेशनचा झोन आहे.
हं, हं, हं. बरं.
तर तुम्ही जर विचार केला तर पंचवीस ते पंचावन्न या वयोगटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लागतात.
हो, हो. राइट.
तुम्हाला कुठेतरी फायर एलिमेंट ॲक्टिव्हेशन म्हणजे हायपर असावं लागतं तेव्हा तुमची प्रगती होईल.
हं. बरोबर.
तर एकतर नैऋत्येलाच मास्टर बेडरूम असावी हा एक पहिला गैरसमज आहे.
हं, हं.
ती दक्षिणेला पण बिलकुल चालू शकते, ती नैऋत्येला चालू शकते.
ओके. बरं.
किमान किमान बेड दक्षिणेच्या बेडरूममध्ये बेड नैऋत्येला असावा, डोकं साऊथला असावं किंवा पश्चिमेला सुद्धा मास्टर बेडरूम चालू शकते.
अच्छा. बरं. अ, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की वास्तुशास्त्र हे फक्त धार्मिक दृष्टीने बघितलं जातं, पण त्याला काही सायंटिफिक बेस नाहीये.
आता इथे मी हे सांगेन की वास्तुशास्त्र हे अजिबातच धार्मिक नाही, ते कुठल्या एका स्पेसिफिक धर्माचं नाही आहे आणि ते पूर्णतः सायंटिफिक आहे.
बरं. ओके.
तुम्ही जर आर्किटेक्चरचं डिक्शनरी मिनिंग बघाल तर ते वास्तुशास्त्र असं आहे.
हं, हं. बरं.
वास्तुशास्त्र म्हणजे वा तुमचा भवन किंवा कुठलीही वास्तू ही निर्माण करण्याची विद्या किंवा कला, ह्याला वास्तुशास्त्र म्हणतात.
हं. ओके. बरं, बरं.
आणि हे पूर्णपणे सूर्यावर बेस्ड असलेलं शास्त्र आहे.
हं, हं.
त्याच्याच्याने इथे हे धर धार्मिक किंवा कुठल्या धर्माला ते बिलॉंग करतं असं अजिबात नाही आहे.
असं काही नाही. हां.
ते संपूर्णपणे भौगोलिक वैज्ञानिक शास्त्र आहे हे तुम्ही म्हणू शकता की सूर्यकिरणांचा तुमच्या प्रॉपर्टीवर, इथे मी प्रॉपर्टी शब्द वापरेल कारण आपण फक्त वास्तू म्हणजे घर एवढंच बघत नाही, तर त्यात कमर्शियल पण येतं, प्लॉट्स येतात, ऑफिसेस येतात, सगळं येतं.
बरं. हं. हं. हं, हं. बरोबर. हं. ओके.
तर ते तुमच्या जी प्रॉपर्टी आहे त्याच्यावर ते सूर्यकिरण कुठून पडतायत, कुठल्या कोनातनं, अँगलमधनं पडतायत, त्याची तीव्रता काय आहे, तिथे खिडक्या, टेरेसेस, ओपनिंग्स कुठल्या दिशेला आले आहे, खिडक्या कुठे आहे, तर हे संपूर्णपणे सायंटिफिक आहे.
हं, हं. ओके. बरं. हं. हं, हं. ते सगळं बघ. ओके.
इथे धर्माचा कुठलाही भाग नाही.
ओके. <chuckles> कारण खूप जण हे धार्मिक, धार्मिक म्हणून ना लांब लांब असतात या गोष्टींपासून.
नाही, अजिबात नाही.
असं जरा हो.
त्याच्यासोबत आपण रेमेडीज करताना रिच्युअल्स कंबाईन करतो, पण वास्तुशास्त्र हे धार्मिक अजिबात नाही आहे.
ओके. धार्मिक नाही. सगळ्याला ह्याला सायंटिफिक बेस आहे.
सगळ्याला सायंटिफिक बेस आहे आणि आर्किटेक्चरला वास्तुशास्त्र हे मराठी नाव आहे.
हो. बरोबर. <chuckles> Yes.
It is a metaphysical science rather.
Okay, right. असं म्हटलं जातं की अ, साउथ अ, फेसिंग घर फारसं लाभत नाही. त्या घराला काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत राहतात. सो हे कितपत खरं आहे?
हा पण एक गैरसमज आहे. साऊथ फेसिंग म्हणजेच दक्षिणमुखी घरांबद्दल लोक खूप घाबरून असतात, पण असं नाही आहे.
हं, हं. हो.
आणि आपण आजच्या काळातला वास्तू बघतोय म्हणजेच फ्लॅट संस्कृती.
हं, हं. बरोबर.
फ्लॅट संस्कृतीमध्ये त्या एका फ्लोअरवर जेव्हा चार घरं घ्यायची असतात तेव्हा ती कोनांमध्ये येतात, उपदिशांमध्ये येतात.
हं, हं. बरं.
ज्या चार मुख्य दिशा आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि चार उपदिशा आहे, तर ते उपदिशांमध्ये येतात.
हो. राईट. हो. बरं.
लोक त्याला सरसकट साऊथ फेसिंग म्हणतात.
हं, हं.
तर साऊथ फेसिंग घरामध्ये जेव्हा दक्षिणेचं चौथं पद आम्ही म्हणतो आणि वास्तुपुरुष देवता मंडळातील गृहक्षत देवतेचं ते स्थान आहे, तिथे जर तुमचं मुख्यद्वार आलं, आता आपण इथे बैठ्या घराची म्हणजेच बंगलोबद्दल बोलू, तर तिथे कंपाऊंड वॉलचं गेट जर घेतलं आणि क्लॉकवाईज डायरेक्शननी एंट्रन्स घेतला, म्हणजे लाकडी दार जे आपण घरात एंटर करतो, तर ते असं काहीही नाही आहे की दक्षिणमुखी घर लाभत नाही.
ओके. बरं. हो. हं, हं. बरं. हां. हो. ओके.
दुसरी गोष्ट, जर गृहस्वामी म्हणजे ओनरच्या बर्थ चार्टमध्ये, पर्सनल कुंडलीमध्ये मंगळ हा उच्चीचा असेल, शुभ असेल, तर त्याला दक्षिणमुखी घर हमखास लाभतं.
हं. ओके. हं. बरं.
आणि माझ्या एक पाहण्यात आहे की लक्ष्मी रोडवरची मोठ्या मोठ्या ज्वेलर्सची सगळी जी दुकानं आहे, शॉप्स आहेत, ती दक्षिणमुखी आहे.
हं. हं. बरं. <laughs> म्हणजे बघा तुम्ही सगळे.
<laughs> त्याच्याच्याने दक्षिणमुखी घर लाभत नाही असं नाही आहे.
<laughs>
आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण दक्षिण ही यमाची पण दिशा आहे.
हं. हो, बरोबर.
तर तिथे मेन डोअरपासनं किंवा एंट्रन्सपासनंच रेमेडियल पार्ट येतो, ज्याच्याबद्दल पुढे बोलूच आपण.
हं, हं. ओके. येस, नक्कीच. <chuckles> सगळेजण सांगतात की लिव्हिंग रूममध्ये फिश टँक असावा किंवा बुद्धाची मूर्ती असावी, सात पळणारे घोडे असावेत, त्यांनी खूप सुख समृद्धी येते. त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली ह्या सगळे जे पेंटिंग्ज आहे ह्याचा डायरेक्ट आपल्या वास्तुशास्त्राशी किंवा ग्रोथशी संबंध नाही आहे.
हं. ओके.
ह्याचा आपल्या आपल्यावर सायकोलॉजिकल परिणाम होतो, आपल्या मेंटॅलिटीवर परिणाम होतो.
हं, हं.
पण आपण बुद्धाच्या मूर्तीबद्दल एक मी स्पेशली सांगू इच्छिते की आजकाल प्रत्येक व्यक्ती घरात एक बुद्धाचा फेस ठेवतो.
हो, हो. हो.
तर ॲस्ट्रो वास्तूच्या नुसार फेस फक्त चेहरा म्हणजे राहू आहे.
हं. हं. ओके.
तर जर तुम्हाला बुद्धाची मूर्ती ठेवायची आहे तर ती संपूर्ण ठेवा आणि ती ध्यानस्थ असते.
हं. ओके. बरं. हां.
त्याच्याच्याने तिला पाहिल्यावर कोणालाही, गौतम बुद्धांना पाहिल्यावर क्षणभर शांत शांतता मिळते.
हो. शांत वाटते. अगदी नक्कीच.
तर आपण ती ईशान्येत ठेवावी, कारण ईशान्य हा माइंडचा झोन आहे, मेंटल क्लॅरिटीचा झोन आहे, तर तिथे ठेवू शकतो.
बरं. ओके.
बाकी धावणारे घोडे, इतर काही पेंटिंग्स हे ठेवल्याने खूप काही समृद्धी येते हे असं अजिबातच नाही आहे.
हं. बरं.
पळणारे घोडे जर आपण ईस्ट वॉलवर लावले आणि टुवर्ड साऊथ ते धावतात आहे, तर एक म्हणू शकतो एक सायकल कंप्लीट होतं.
हं. बरं, बरं.
पण ते लावून थ्री सिक्स्टी डिग्री चेंज होतं असं काहीही नाही आहे.
<chuckles>
इतकंच आहे की वास्तुशास्त्र म्हणतं कुठलेही मॉडर्न आर्टच्या नावावर ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग लावू नये.
बरोबर, बरोबर.
म्हणजे कान, नाक, डोळे नसलेला चेहरा, नुसता चेहरा, असं काहीतरी लावू नका जे की पाहून भयाण वाटतं, करुण वाटतं.
हो. हं. हं. ओके. हं.
नॉर्मल तुम्ही पेंटिंग्स लावले तर लावायला हरकत नाही.
म्हणजे हे सगळं सायकॉलॉजीशी रिलेटेड आहे का या सगळ्या गोष्टी?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
हां.
पेंटिंग्ज आणि आर्टिफॅक्ट्स हे सायकोलॉजीशी रिलेटेडच आहे.
ओके.
त्याला बघून तुम्हाला तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये काय वाटतं, फील गुड फॅक्टर, हे सगळं आहे.
हां. मूड आपला चेंज होतो लगेच.
एक्झॅक्टली.
म्हणजे असं शांत बुद्धांची मूर्ती पाहिली की एक मेडिटेशनचा भाव येतो.
हां, हां.
सो अशा हां, राइट, राइट.
म्हणूनच स्पामध्ये नेहमी ते ठेवतात की तुम्ही तिथे इंडल्ज व्हायला, रिलॅक्स व्हायला जाता.
येस.
तर तुम्हाला वाटलं तर घरातला जर असा एखादा कॉर्नर आहे की जिथे तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे, तिथे तुम्ही जरूर बुद्धाची मूर्ती ठेवू शकता.
बरोबर, बरोबर. पीसफुल पाहिजे. हां. हं.
पण बुद्धाची मूर्ती ठेवून तुम्ही रिलॅक्स व्हाल किंवा पळणारे घोडे ठेवून तुमची प्रगती होईल असं अजिबात नाही आहे.
काहीच नाही. फिश टँकबद्दल काय सांगाल?
<laughs> फिश टँकबद्दल माझं पर्सनल मत आहे की तुम्ही कुठलेही पेट्स म्हणजे ज्यांना बंदिस्त करून ठेवावं लागतं, म्हणजे पोपट झाला पिंजऱ्यामध्ये किंवा फिशेस झाल्या, तुम्हाला नाही माहिती ना की त्या टँकमध्ये त्या फिशला कसं वाटतंय, तिच्यासाठी तो पिंजरा आहे लहानसा, तर मुळात हे ठेवूच नाही.
बरं. हं. ओके. हं. ओके. हां. बरोबर. हो. अच्छा.
पण तुम्हाला खूप हौस असेल, आवड असेल तर वास्तुशास्त्र म्हणतं की east of south east zone हा जो आहे चर्निंगचा, अँझायटीचा, तिथे तुम्ही ठेवू शकता.
हं. हं. अच्छा. ओके. बरं, बरं.
किंवा घरात आपण जर आत आहोत तर मुख्यद्वाराच्या लेफ्ट हँड साईडला फिश टँक ठेवू शकता, पण ते रेकमेंडेड नाही, ठेवणं गरजेचं नाही.
ओके. बरं. नाहीच आहे. ओके. बरं. सो असंही एक मिथ आहे की अं, तुमच्या बेडरूममध्ये तुमच्या उंचीचाच आरसा हवा. अर्धा अर्धा किंवा असा अ, क्रॅक गेलेला वगैरे असा आरसे ठेवू नयेत. ते कितपत योग्य आहे?
मी पुन्हा इथे एक गोष्ट सांगते की हे मॉडर्न वास्तू किंवा आम्ही फ्लॅट संस्कृती म्हणतो त्यातला प्रश्न आहे.
हं.
आता प्रत्येकाला घरात एक सेपरेट ड्रेसिंग एरिया असेल हे शक्य नाही.
हां.
तो ड्रेसिंग एरिया जो आहे तो योग्य झोनमध्ये असेल हेही शक्य नाही.
बरोबर. हं, हं.
तर इथे जे आहे आपण आता आधी चर्चा केल्याप्रमाणे बेडरूम सगळ्या साऊथला, साऊथ वेस्टला घेतल्या, जो पृथ्वी तत्व आहे आणि आरसा जो आहे तो जलतत्वात येतो.
हो. बरं. हं. ओके.
म्हणून असं म्हणतात की ओपन मिरर्स हे बेडरूममध्ये लावू नका.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट असं आहे की त्याची प्रतिकृती जी आहे आपली, ती आपण झोपल्यावरती या मिररमध्ये संपूर्ण दिसते, ती दिसायला नको, ते चूक आहे.
हं. ओके. अच्छा. बरं.
तर जर तुम्हाला फुल लेंथ मिरर लावायचा आहे बेडरूममध्ये तर तुम्ही तो एन्क्लोज करून घ्या वॉर्डरोबमध्ये, सगळ्यात बेस्ट.
हं. हं, हं, हं. ओके.
किंवा किमान किमान ही काळजी घ्या की त्या बेडरूमच्या उत्तर पूर्व भागात तो आलाय आणि तुमचा बेड तुम्ही झोपल्यावर कुठूनच त्याच्यात दिसत नाहीये, तर मग लावायला हरकत नाही त्याला.
ओके. ओके. असं पाहिजे. बरं. ओके. मस्त. <chuckles> आज बरेचसे आपले मिथ्स क्लिअर झाले या आपल्या एपिसोडमधून आणि नक्कीच सगळ्यांच्या मनातले हे सगळे प्रश्न होते, त्यामुळे नक्कीच सगळ्यांना सोल्युशन मिळालं असेल याच्यावर.
हम्म. हम्म.
सो मेघा मॅडमचे मी सगळे डिटेल्स आजच्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की अ, तुम्हाला काही वास्तूबद्दल कन्सल्टिंग हवं असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.